जय श्री कालभैरव. मैत्रिणींनो, आज आपण एक अत्यंत शक्तिशाली आणि रहस्यमय दिवस जाणून घेणार आहोत. कालाष्टमी म्हणजेच कालभैरवाची रात्र. हा दिवस फक्त पूजा किंवा व्रत यापुरता नाही, तर तर तो काळावरही विजय मिळवण्याचा दिवस मानला जातो. चला तर जाणून घेऊया कालभैरव म्हणजे कोण, कालाष्टमीला काय करावे आणि काय टाळावे आणि या दिवशीची रहस्यमय शक्ती आपल्या जीवनात कशी आणायची. कालभैरव म्हणजे कोण? कालभैरव हे भगवान शिवांचे एक अत्यंत उग्र पण दयाळू रूप आहे. भैरव शब्दाचा अर्थ आहे भय दूर करणारा आणि कालभैरव म्हणजे काळावर नियंत्रण ठेवणारा देव. कथेनुसार ब्रह्मदेवाने एकदा अहंकाराने शिवाचा अनादर केला, तेव्हा भगवान शिवांनी आपल्या भुकटीतून एक तेजस्वी ज्योती निर्माण केली आणि त्या ज्योतीतून प्रकट झाले भगवान कालभैरव. ते म्हणतात, भैरवाची उपासना केल्याशिवाय शंकर कृपा प्राप्त होत नाही. कालभैरव हे काशी नगरीचे रक्षक देवता मानले जातात. त्यांच्या दर्शनाने पाप नष्ट होतात आणि काळाचे भय नाहीसे होते. कालाष्टमी म्हणजे काय? प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालाष्टमी म्हणतात. पण विशेषतः मार्गशीर्ष महिन्यातील कालाष्टमी ही महाकालाष्टमी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान कालभैरवाची उपासना केल्यास जीवनातील संकटे, काळाचे भय आणि शत्रू नष्ट होतात. हा दिवस म्हणजे काळावर विजय मिळवण्याचा दिवस आहे. या दिवशी काय करावे? पहिलं म्हणजे लवकर उठावे आणि स्नान करून काळे वस्त्र परिधान करावे. घरातील मंदिरात किंवा शिवमंदिरात जाऊन ओम कालभैरवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. काळ्या कुत्र्याला अन्न द्यावे, कारण तो कालभैरवाचं वाहन मानलं जातो. तेलाचा दिवा लावून कालभैरवाला कापूर आणि काळे तीळ अर्पण करावेत. रात्रीच्या वेळी भैरवाष्टक पाठ करावे, अत्यंत शुभ मानले जाते किंवा म्हणावे. भैरव मंदिरात नारळ, काळं फूल आणि काळं वस्त्र दान द्यावे. दारू, मांस आणि तामसी पदार्थ टाळावेत. शुद्ध मनाने पूजा करावी आणि गरीब आणि भुकेल्यांना अन्नदान करावे.
या दिवशी काय करू नये? त्या दिवशी राग, वादविवाद, अपशब्द बोलू नयेत. रात्री उशिरा बाहेर जाणे टाळावे. हा वेळ ध्यान आणि जपासाठी आहे. मांस, मद्य किंवा अंड्याचे सेवन टाळावे. कुत्र्यांना किंवा जनावरांना त्रास देऊ नये. खोटं बोलू नये, फसवणूक करू नये. या दिवशी अशुभ परिणाम देऊ शकतात. कालभैरव उपासनेचे गूढ रहस्य. जेव्हा व्यक्ती आयुष्यात संकटात सापडते, काळाचं भय वाटतं, नोकरी, पैसा किंवा प्रतिष्ठा गमावतो, तेव्हा कालभैरव उपासना ही सर्वात प्रभावी साधना ठरते. भैरव जपामध्ये म्हटलेलं आहे, भैरव स्मरण मात्रेन नष्ट भवती पातकम. भैरवाचे स्मरण जरी केले तरी सर्व पाप नष्ट होतात. एकदा हे तुम्ही करून पहा. कालाष्टमीचा दिवस आपल्याला शिकवतो की काळावर नियंत्रण मिळवणे म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवणे. शिवाच्या रूपातून आपण शिकतो की राग, लोभ, वासना यांचा नाश करूनच खरी मुक्ती मिळते. म्हणून मैत्रिणींनो, या कालाष्टमीला भक्तिभावाने ओम कालभैरवाय नमः नाम जपा, कालभैरवाची आराधना करा आणि आपल्या आयुष्यातील काळा अंधार दूर करा. जय श्री कालभैरव. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम कालभैरवाय नमः लिहायला विसरू नका. आपल्या व्हिडिओला हाईप द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.